आयुष्याचा चित्रपट आहे ना येथूनच चालू होतो आणि येथेच येऊन संपतो. तुम्ही बोलशाल की पल्लवी आज अशी का बोलतीये? तर आज आहे ना मुलांना सोडून आल्यावर काकांना भेटण्यासाठी संगमनेरला निघाले होते. आई बोलल्या की मला पण यायचं आहे. मग काय, दोघींचं पण आवरलं आणि निघालो हॉस्पिटलला जाण्यासाठी. तर आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो बरं का, खूप गर्दी होती तेथे. हॉस्पिटलमध्ये आल्यावर कळतं की जगण्यासाठी माणूस काय काय करतो ते. येथे आलेला प्रत्येक माणूस आहे ना कामानिमित्त आलेला असतो, हवस म्हणून नाही. कोणी आपल्या बहिणीसोबत आलेला असतं, तर कुणी आपल्या आईसोबत आलेला असतं, तर कोणी ना वडिलांना घेऊन आलेला असतं. माणसाचं आयुष्य आहे ना या लिफ्ट सारखं असतं बघा. लिफ्ट वरती गेली ना की परत खाली येते, पण माणूस एकदा वर गेला ना की तो कधीही खाली येत नाही. त्यामुळे सांगत असते की माणूस आहे ना आहे तोपर्यंत त्याला जीव लावा. तर काकांना भेटून झाल्यावर आहे ना क्रिसचे औषधं संपलेले होते, ते घेतले आणि घरी आले. तर दिवाळी जवळ आल्यामुळे आजी आल्या होत्या बघा लक्ष्मी विकण्यासाठी, मग त्यांच्याकडनं आहे ना लक्ष्मी घेतल्या. चला तर मग पुन्हा भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. हो, आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. Bye bye.